राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी घटना घडली फार भयंकर आणि ध्यानात ठेवायतून बोध घ्या, थोडं नॉलेज पण घ्या, थोडं आतली गोष्टीचं पण नॉलेज घ्या. बुलढाणा त्या ठिकाणचा नायगाव खुर्द परिसर आहे आणि पेन टाकळी म्हणून धरण आहे मोठं, त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. 5, 5:30 वाजल्या होत्या. थिर थिर जमा करीत होतं शेरडा, शेळ्या चारत होता एक माणूस आणि त्याचं नाव आहे केशव गायकवाड. 5, 5:30 वाजल्या होत्या. शेळ्या काय करायच्या, टम फुगल्या होत्या. आता काय त्या चारून खातं नव्हत्या, उगं तोंड वास घेतल्याने करायच्या. केशवरावनी म्हणला की आता आपल्याला ही घरी घेऊन जायच्या. घर तिथून 1 किलोमीटरवर रानात सगळे. समोर कपाशी चांगली दोन दोन पानावालेली आहे. बायको खुरपीत होती आणि बायकोचं नाव उषाबाई. उषाऊ शेळ्या घेऊन पुढं जातो, एवढी पात कडल लावून घरी मागून येतो. 7 वाजता दिवस मावळतो, पार लय वेळ अंधार नको करू. चालतंय म्हणले. ते तिथून गेला. शेळ्या शेळ्या जमाट्याने घेतल्या की शेळ्या घराच्या वडीने आपल्या करडं असत्यात, करडं पाजायची असतात घरी जाऊन. तान्या शेळ्या तर लगेच पटापटा निघाल्या आणि त्याच्या पाठीमागं सगळ्या बाकीच्या. ती घेऊन गेला बा. ते घेऊन गेला की शेरड्या तिथून कवा जातोय. एक 5-6 एकर कपाशी होती, शेजारी धरण होतं. तिथून तो जसा हल्ला तसं ती जी उषा केशव गायकवाड ही जी महिला आहे, ह्या महिलेच्या वॉचवर पाळती एक माणूस होता आणि तो साधारण 200-300 मीटरवरून गपची बघत होता. जसा नवरा गेला तसा तो तिथं आला. तिथं आला, त्यांनी नायलॉनची दोरी बाजूला काढली. इकडे इकडं परिसराचा अंदाज घेतला. शेत अशा जागेवर पवळ रचलेली आपली दगडाची आणि प्रचंड मोठं धरण पलीकडं, ते पेन टाकळीचं पाणी. तिच्या गळ्यात मागून जाऊन टाकला आल्हाद, आवळला नुसता आल्हाद टाकला आणि तिला मानला, आवळू का आवळू, आवळू का आवळू. भया, तिने वर बघितलं. हिचं नाव आहे उषा केशव गायकवाड. केशव गायकवाड ह्या उषाचा नवरा. आणि वर बघितलं कोण आहे आवळू का आवळू म्हणतोय, तर त्याचं नाव आहे दिनकर गायकवाड, तिचा धाकटा धीर. हा बसली, हसली. म्हणला ती आवळू कावळू म्हणत होता ना. म्हणले, बया काय येळ काळ तरी बघत जा ना, तुमची काय हिंमत आहे मला मारायची बरं का. नाही ग, तुला मारून तुझ्याशिवाय खाई का मला कोण. तो म्हणला, विषय नाजूक होता. म्हणला काय होऊन पण इच्छा झाली म्हणला आत्ता.
ती म्हणली, तुमचं तर काय येळ बघा ना, काळ बघा ना, काय चाललंय ही काय? म्हणला, शाळे गेले आता घरी कोण नाही, 15-20 मिनिटातच उरकतो बा म्हणला. परिस्थितीचा अंदाज घेतला इकडं तिकडं, म्हणला जातो पलीकडे. आता चाऱ्याची बॉटल हे असतात, चारा असतो म्हणजे डोक्याच्या वशावर असतो, त्या चाऱ्यात खोंड्या करायचं ठरलं. बाय तो आज जा गेला की बाई चटकून उठून आत गेली. रंगारंग कार्यक्रम झाला. कार्यक्रम जसा संपला, बाई जरा केस बीस लुगडं बिगडं सावारती जरा, पाटणीला कुठं चिखोल लागला का बघ, ती पाटणीच काम गादाळी तुम्हाला आतलं कळायचं नाही. हा, ते सिग्नल असतो पाटणीला. हा, एखादा माणूस लय दारू प्याला, लय दारू प्याला मारणाचा, रोजच दारू प्याला, त्याच्या आधी इंडिकेटर असतात, इथं इथं इंडिकेटर तोंड लाल होतं अमकं तमकं, तसं ते पाटणीचा हिशोब लय वेगळा आहे. पाटणीला माती बघायची. हा, आता आमचा एक जोडीदार आहे, ते पत्नी पीडित, त्याच्या नवरा आपलं सॉरी त्याचे सासून सासरा, ती जावा एक दिवस जेवत होतं, सासू गेली न ही नटून थटून गेली आणि आली कॅसेस काटलेलं, थोडी साडी चुरगाळलेली. सासऱ्याला काय माहीत असतं असं ती टाकलेलं टाकीश होतं. जावायला काय तपास नाही, काय भानगड आहे. सासूकडे बघ, सासरा म्हणतोय आली का बांगड्या फुडून, कळलं का तुम्हाला बांगड्या कवा फुटत त्यात? हा असा प्रकार त्याची त्याला खून लगेच पडते. जावाय तर निम्मा हँग कोमातच डायरेक्ट, व्हायला आपली सासू बांगडा फोडणारी का काय, अशी लोकं असतात. ते रंगारंग कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला लगेच बाहेर नको, 2 मिनटं थांब. बाहेर गेला, इकडे इकडे परिस्थितीचा अंदाज घेतला. 6, 6:15 वाजल्या होत्या, तासाभराने दिवस मावळला असता. परत तिथून आत आला, परत आत आला, तिच्या पाठीमागं आला आणि जो दोरी त्यांनी आणली होती नायलॉनची, आवळू का आवळू का, टाकली आणि इतकी काय कचकटनं आवळा सुरुवात केली. खलास का केली बा खलास, सांगतो आतली गोष्ट. तेवढं करून थांबलाय, खलास केली, बाय हातपाय खुडून तोंड असून गेली, पडली खाली. मुटकुळं बांधलं तिचं, तिच्या साडी मुटकुळं म्हणजे पॅक केली. तिचा डबा, टिफिनचा डबा होता त्यो, पाण्याची बिसलरीची एक बाटली होती, त्यात पाणी भरून आणलं तो घरच, ती मिस्त्रीची एक ही होतं बारीक पिचुंडी आपली बारीक प्लॅस्टिकची, सगळं त्याच्यात दगड बिगड भरलं, पाण्यात धरणात फेकून दिलं. ही बॉडी बी धरणात टाकून दिली दगड बांधून. आता ते तळाला जाणारच. सगळं गेलं, जसं काय काय घडलंच नाही, कुणी बघितलं नाही. मानला चोरट्या पावलाने तिथून दुसरीकडून लांबून घरी निघून गेला. विषय असा होता, हा जो दीर आहे दिनकर गायकवाड, ह्या दिनकरचं स्वतःच्या वहिनीबरोबर 3 वर्षापासून रंगारंग कार्यक्रम चालू होता. हा प्रेम तसलं तसलं ते चुकीचं आहे, तसलं लफडं चालू होतं, ठोक्या चालू होता, खोंड्या चालू होता. मग कसं असतं, एका हाताने टाळ्या वाजत नाही, तिथून संमती असल्याशिवाय का. हां, आता शो जो तिचा नवरा आहे तो केशव, आता ह्यो रोज ती बोकाड उडताना बघतोय, याला काय अकल बिकल आहे का नाही? ती काय झालं काय त्यांची त्यांना माहीत, आपल्याला काय माहीत नाही. पण ती नवरा कुठंतरी कमी पडलं किंवा अनेक गोष्टी असत्या बाई, आणि बाई बी काही कमी नाही, दासकाडच्या दासकाडची गोरे पान नुसती चार चौघीत उठून दिसणारी. हा नाकी डोळी छान, रंग गोरा पानं, अशा प्रकारची. थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो आहे. हॅलो म्हणले कुठे गेली कुठे गेली, हा गेला निघून घरी. 3 वर्षापासून आणि ते संबंध होते. नवरा आला, बायको नाही कुठं नाही, खुरापलेलं थोडं तसंच पडलंय, खुरपं बी पाठीव तसंच आहे. आईला म्हणला काय झालं असं बाबा, बाई कुठे गेली काय कळा मिळत का म्हणा त्याला. तिचा फोन नाही, ती फोन बिल सगळं पाण्यात गेलं. मग त्यांनी सगळ्यांना फोन केलं, चौकशी करी, बघा अरे कुठे गेली का काय, दिवस काढू काळीत पोरी पळून जात्यात, बायको पळून गेली का काय. त्याला काय वाटलं मला चौकशी करा बा. पाहुणाऱ्याला कुठं पोरांना मला बघा बा कुणी बघितले का, जे रस्ते होते त्या रस्त्याने लोकांना विचरत विचरत चालले. मग ती काय एक दोन मोटरसायकल इथे गाडीवर आमची बायको जाताना बघितले का, तुम्ही बघितले का, जवळपासचे लोक ओळखतात, थोडं लांब गेलं की ओळखत नाही कोण कोणाला असं. कोणी म्हणले नाही बघितली बा, ती बाईच बेपत्ता. काय झालं तुम्हाला माहिती आहे. शी पोलीस रेकॉर्ड म्हणजे पोलीसला कंप्लेंट दिल्यानंतर पोलिसांनी त्या महिलेचा फोन सिव्हिलन्सला टाकला. ती शेवटचं लोकेशन तिथं दाखवायचं, कोणाचा फोन आलेला नाही गेलेला नाही. मग ही घटना घडली होती 29 जून या रोजी संध्याकाळी 6, 6:15च्या आसपास, 29 जूनला. आणि 13 जुलै या रोजी ती दगड निसटून गेला म्हणा, ती कापाड कुजलं म्हणा, ती बॉडी आली बा वर फुगून. हा मग असं असतं, ती नियतीला त्याची ही होती, काळजी होती. बॉडी आली, अर आत्महत्या केली काय, अमके केलं काय. आता एक नवीन प्रकार चालू झाला आहे, तुम्हाला सांगतो. ही जी उषा केशव गायकवाड ही महिलेची बॉडीवर आली, तिचा जो नवरा आहे केशव गायकवाड, याला पैसे उसनं मागितले होते 40,000 त्याच्या मेवण्याने एक दोन तीन महिन्यापूर्वी. आणि मग ह्याने काही ते दिलं नाहीत बुवा, तर त्याला त्याचा राग, बोलणं चालू थोडं बंद होतं. जसा ती बहिणीची बॉडीवर आली, ते बहीण त्याचा सासू सासरा जावायनीच मारलं, जावाय हिले प्रकार निघाला बा. जावाई तुम्हाला सांगतो अवघड आहे, जावायचा विषयच अवघड आहे सगळा. हा ते काही आमच्याकडं तर काही जावाईत ना, काही लोक बोलावला बा जेवायला, अधिकचा महिन्यात जावाई दोंड्याचा महिना म्हणतो, अर्धा अर्धा तोळा करतात अंगठी. हा, पण देणार ठेवा, अंगठी घेणार ना सुद्धा. टाईम आला ना टाईम, कसली गठ्ठा कडून द्या, पहिला बळी जावायचा आहे, त्याला सुट्टी नाही काय. हा, चांगल्याचं लगेच वांगलं, आपलं लेकरू गेलं याचा काय जाळ करता गुतवायला, लय बेकार कामी. हा, कर सांग तुम्हाला. त्याच्यामुळे जावायचं बी असं असतं, तो बाबा कुणालाही जीव लावून पर्यंत, पण सासू सासरा म्हणलं की थोडं त्याचं टेम्परेचर डायरेक्ट 80वर काटा जातो कधी कधी, दाखवावं नाही लागत आता काय प्रपंच आहे, काय करता असं आहे. आणि सासून सासऱ्याला काय म्हणलं की बायकोला तर लय भांडी बिंडी आपटणार, लगेच डेरं फोडणार, काय लय अवघड आहे ती. त्याच्यामुळं थोडं नेर घ्यावं लागतं, पण ती जमत नाही. ते दामिनीचा आणि म्हशीचा कसा वाद आहे, कुत्र्याचा आणि मांजराचा कसा वाद आहे वाद, तसं एक आतला वाद असतो हा जावायचा आणि सासू सासऱ्याचा. काय ना मरू द्या. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी खबरे पेरले, त्यांच्यातून त्यांना एक माहिती मिळाली. पहिल्यांदा हा जो नवरा केशव, त्याचे आईवडील उचलले असे आतमध्ये अटकच. हा, कारण कसं होतं, परिस्थितीजन्य पुरावा मिळत नाही तोपर्यंत पोलिसांना हे प्रकार करावे लागतात. की ते कंप्लेंट तक्रार तशी आली की माझ्या लेकीला मारली बघा या जावाईनी, आत टाकली बघा बांधून. आईला म्हणला मी शेळ्या घेऊन घरी आलतो, मला खरंच काय तपासणार राव. आणि अशा वेळेस कोण ऐकून घेत नाही, काय करावं काय. खबरे पेरले, नेमकी परिस्थिती काय, तर त्यांना ही घटना कळली की एक लफडं होतं बुवा या दिराबरोबर, ही काय विषय ह्या अँगल आहे का बघा. मग पोलिसांनी ह्या दिनकर आहे का, हा, त्याला असा अलगद त्याची तिरडी उचलली, आणला, वेगळ्या खोलीत घेतला आणि त्याची योग्य प्रकारची खातिरदारी केली. ती ती काय सांगायची गरज नाही. हा, 2-3 ठोक्यात तर चांगली मुता येते, तुम्हाला माहीत नाही ती. हा, माझा एक जोडीदार आहे, त्याला सांगितलं होतं साहेबांनी, केस जामधर जे फिरून ठोका टाकीता म्हणला त्या पायाव खुर्चीला बांधल्याला, याचं केसच निसटून गेलं हातातून. साहेब आहे ते सिनियर, हे कॉन्स्टेबल आमचा जोडीदार, अशी कासकावली शिवी एक, हा बसून मुततो का रे, तुला धरता येत नाही नीट. पोलीस डिपार्टमेंट लय खतरनाक. मग ह्याला राग आला कॉन्स्टेबलला, ह्या आमच्या जोडीदाराला, म्हणलं असं त्यांनी असं काचकाटून त्याचं आवळून धरलं पॅक नंतर, आणि मग जी दुसरा फिरून ठोका टाकता म्हणता याच्या एका हातात त्याचं केसच निघून आलं आणि त्यातून थोडं थोडं रक्त पाझरायला लागलं, थोडं येतं केस उपटून काढलं. इतका राग म्हणजे असं आहे पोलिसांचं काम. तशी अशा प्रकारची योग्य प्रकारची खातिरदारी हे देण्याची केली. झाला गडी कबूल, म्हणला मॅच मारली, दोरी आवळून मारली, असं मारलं. त्याचं स्टेटमेंट होतं ते महत्त्वाचं आहे, ती खरी स्टोरी आहे. म्हणला 3 वर्षापासून माझा गुन्हा मला मला ही स्वतःहून सिग्नल द्यायची म्हणला. हा, मी घरात असलो, काहीतरी नीट करत असलो, जेवत असलो, मोबाईल बघत असलो, ही आंघोळ करून आले की वहिनीचे म्हणला, पण डायरेक्ट यायची, मला शरीराचे विविध भाग दाखवायची आणि हसायची, स्माईल करायची. आता म्हणला मी बिगर लग्नाचा मला बी भावना आहे का नाही मग, आणि चालून आल्यावर काय कोण सोडतो मला, आम्ही केलं चालू. म्हणला लय नाद होता तिला. हा, तिची एक इच्छा होती. वर्षभर झालं, 3 वर्षासंबंधातले 1 वर्ष झाल्यानंतर ती म्हणली माझ्या नवऱ्यापेक्षा तू मला आणि तुझ्याबरोबर आयुष्य काढायची. बरं म्हणलं ठीक आहे भाऊ, काय अडचण नाही, चालेल ना सुंडरीत कुंडरी चलून दे. तसं नाही म्हणली, बाहेर राहायचं, बाहेर बाहेर राहायचं, जमिनी विकून टाकू आपण त्याची, दुसरीकडे घेऊ आणि तिकडं जायचं. तिला म्हणलं अवघडच आहे. तो पण याचं लग्न झालं, त्याला एक मुलगी आहे. मग पोरीत जीव गुत्तो, बायकोत जीव गुत्तो. ह्या दिनकरने काय केलं, म्हणला चालली ना गाडी तवर चालवायची आणि ज्यावेळेस डोक्यावर बसन त्या विषय सोडून द्यायचा आपला. तिने लगेच डोकं लावलं, म्हणले अजिबात जमायचं नाही, तू म्हणशील तसं असं नाही होणार, तू माझ्याशी लग्न कर, लग्न कर तिकडं. आयला हे काय कुठं नाही भाऊ म्हणला, हे मला मस्त आता रंगारंग कार्यक्रमाला मजा वाटती, पण ही अपेक्षाच नव्हती, लपड्यात हेच होतं, कधी काय होईन सांगता येत नाही. ते मला वाटतं सगळं सगळं ओके ओके होईन, काय ओके होत नाही. म्हणजे समस्या अशी ती की त्याचा उपाय सापडत नाही, काय करावं आता. हा, ती म्हणली लग्न कर, मग चल मला लग्न करतो याबरोबर. दोघं मंदिरात गेले एका, तिने त्याचं मंगळसूत्र तोडलं, यांनी स्वतःचं मंगळसूत्र घातलं, 1 तोळा घातला तिला. म्हणलं हे माझं मंगळसूत्र आहे, फक्त तू अशीच राहता, सांगू नको, योग्य वेळेला आपण जाऊ म्हणला, टाईम धर टाईम धर. बाई काय दम खायना, रंगारंग कार्यक्रम चालूच. तिची पोरं होती, ह्याची पोरं होती, म्हणजे किती अवघड आहे बघा. ती बाईने शेवट शेवट धमक्या द्यायला सुरुवात केली उषाबाईने. हा, माझ्यासारखं वाईट नाही, जमतंय का नाही? आईला मला आता काय जमायचं राहिले बुवा, आता तर वाटोळ्याच्या मागं आलं. ही कायचं तुझी बायको सोड, मी माझं नवरा सोडते, लांब जाऊन राहायचं. शिवनी इतकं वैतागलं ती, ती म्हणला हिला कायमची संपल्याशिवाय माझं जोडणार नाही म्हणला. आणि अशा प्रकारे त्यांनी तो आधी तुम्हाला सांगितले, ती दोरी आणली होती आणि आधी टाकली नुसती मजानी, आवळू का आवळू, आवळू का आवळू, आणि रंगारंग कार्यक्रम केला आणि नंतर खरंच आवळली. असं सुद्धा जगात घडतं. त्याच्यामुळं कमीत कमी 2 गोष्टीपासून सावध राहील ना, बाईन बाटली तुम्ही जगतान भाऊ. हा, इतका काळ बेकार निघाला आहे, त्याच्यामुळं ह्याच्यातून काहीतरी घ्यावा असं माझी मनापासून इच्छा आहे. रामकृष्ण हरी माऊली.